मी आणि पप्पा चाललेलो बेलापूर माझ्यासाठी शॉपिंग कर. मला पाहिजे होतं जिम्बल व माईक. आम्ही निघालो बेलापूरला. मी आणि पप्पा मस्ती करत करत निघालो. आम्हाला भेटला हायवेचा रोड. पुढे जाताना आम्हाला दिसले ब्रिजवर वरती काम चालू. खूप सारे लोक काम करत होते. ब्रिजची काम अर्धी अर्धी झाली होती. हा ब्रिज डोंगरी मार्गाने जाणार आहे. पुढे आम्हाला दिसले बाईक रायडर. दोन तीन बैल आमच्या इथून पास झाले. आम्ही त्यांची व्हिडिओ शूटिंग घेतली. आता बेलापूरला पोहोचणार होतो तेवढे दिसले क्रिकेट बॉल. आम्ही त्यांची मस्ती केली. त्यावेळी पण आम्हाला हाय हाय केला. मग त्यांची थोडीशी शूटिंग. पुरे क्रिकेटचा पूर्ण ग्रुप होता. त्यांना विचारलं, कुठे मॅच आहे तुम्ही? बोलले, दिवले गावात. आम्ही बेलापूरला टर्न मारला. तिथे आम्हाला सुंदर असं बेलापूर कलरफुल नाव दिसलं. नाव खूप छान होता. पुढे जाता क्रोमा शॉप दिसला. शॉप मध्ये जायसाठी गाडी पार्क केली. चला तर शॉप मध्ये जाऊया. शॉप मध्ये एंट्री करत असताना बाजूला सिक्युरिटी होते. आम्ही शॉपची पूर्ण व्हिडिओ काढली. त्यांना आम्ही विचारलं, आम्हाला व्हिडिओ शूटिंग साठी जिम्बल पाहिजे, तुमच्या शॉप मध्ये आहे का? बोलले, हो हाय. मग आम्ही तो घेतला व घरी निघालो. कोण ओळखतोय ब्रिज सांगा पाहून. ब्रिजवर फिलिंग आउट ऑफ इंडियाची वाटत होती. खूप मस्त वाटत होता. ब्रिज उतरताच दोन काकासा बिचारे बसले होते. त्यांना आज काही काम भेटलेलं दिसत नव्हता. ते खूप टेन्शन मध्ये दिसत होते. त्यावेळेस दिसले पप्पांचे मित्र गपचूप केक घ्यायला गेले होते. पप्पांना पाहून ते पळून चालले होते. पप्पांनी त्यांची व्हिडिओ शूटिंग केली. ते गाडीवर बसून चालले होते. त्या काकांनी पप्पाकडे बघितलं. त्या पप्पाकडे आले. ते काका घाबरून गेले. ते सांगायला लागले, नको कोणाला सांग. पप्पा बोलले, कोणासाठी? ते बोलले, नाही रे. मी पोचलो आता घर. भरपूर खूप खुश झालो होतो जिम्बल बघून. हा बघा जिम्बल माझा. आता मी याला बाहेर काढतो. त्यासोबत माझा माईक पण आहे. तुला सर्व दाखवतो. बाबा बघा किती भारी आहे जिम्बल. माझ्या जिम्बलला याय वाले सिस्टम मी लावतोय बघा. तुम्हाला दाखवतो वरती करून कसा फिरतोय तो. मी त्याला ऑन करतो. हा हा बघा कसं वरती झाला तो. फिरतोय ना, त्याची मान पण माझ्यासोबत. तुम्हाला आवडला का माझा जिम्बल? Thank you so much पप्पा, मला जिम्बल आणल्याबद्दल. मला आणखी चांगल्या प्रकाराचे ब्लॉग करता येतील. हा बघा कसं लॉंग होतोय. भारी आहे ना? हा आहे माझा माईक. माईक पण मी भारी वाला आणलाय. तुम्हाला माझा जिम्बल आवडला असेल तर लाईक व सबस्क्राईब.
लाईक व ब्लॉग